2 3 स्टार्ट. नमस्कार शेतकरी मंडळी, आपण आहोत राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी गावात. एक तरुण फोटोग्राफर व्यावसायिक, त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी फोटोग्राफीबरोबरच आपली कायाई अर्थात आपल्या घरची शेती अतिशय आधुनिक पद्धतीने करण्याचा कायम प्रयत्न केला, असे आमचे मित्र निलेश बाळासाहेब शिंदे यांच्या शेतामध्ये आपण आहोत. आपण या शेतामध्ये पाहतोय सध्या आपल्याला मिरची आणि झेंडूची झाडे दिसत आहेत. यापूर्वी कांदा होता, कांद्यामध्ये मिरचीची लागवड केली. कांदा गेल्यानंतर गवताची फवारणी प्लस दोन्ही सरीच्या मध्ये मशागत करून झेंडूची लागवड करण्यात आली. आता भविष्यात दिवाळी दसरा आहे आणि निश्चितच तोपर्यंत हे झेंडू त्या ठिकाणी त्याचं उत्पन्न मिळेल. आता सध्या मार्केटमध्ये 1-2 महिन्यापूर्वी मिरचीची आवक जास्त होती म्हणून भाव कमी होते, परंतु अलीकडच्या काळामध्ये मिरचीची आवक कमी झाली आणि पर्यायी भाव वाढले. आता सध्या मार्केटमध्ये मिरचीला चांगले भाव आहेत आणि योगायोग त्यांची मिरची आता चालू झाली. आणखी 1-1.5 महिना त्यांची मिरची चालेल. खरं तर एक नव्हे, दोन नव्हे, तर 3 पिकं त्यांनी एकाच वेळी एका शेतामध्ये घेण्याचा प्रयत्न केला. एक आधुनिक अत्याधुनिक शेती करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आपण या ठिकाणी पाहतोय मिरची तोडण्यासाठी खरं तर माणसं लागतात, परंतु कुटुंबातीलच त्यांच्या मातोश्री असतील, त्यांच्या परिवारातील अन्य सदस्य असतील, त्या मिरची तोडण्याचं काम करतायत. आणि मार्केटमध्ये मिरची न विकता स्वतः निलेश शिंदे आपला व्यवसाय सांभाळत आठवडे बाजार करतायत. खरं तर अशा तरुण शेतकरी व्यावसायिक तरुणांचा आदर्श अन्य तरुणांसमोर एक चांगला आदर्श आहे. आपण हे सर्व दृश्य Ganrajya Newsच्या माध्यमातून पाहतोय. अतिशय सुंदर झेंडूची शेती प्लस अंतर्गत मिरची आहे आणि यापूर्वी त्यांनी कांदा या ठिकाणी काढला. कांद्यामध्ये देखील त्यांना समाधानकारक उत्पन्न या ठिकाणी मिळालं आहे. अतिशय सुंदर अशी शेती आहे. आपण सर्व हे दृश्य या ठिकाणी पाहिलंय. पुन्हा एकदा सर्व Ganrajya News वाचकांच्या सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून आभार. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.